कारण तुम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. तुम्ही स्वतः सर्वे करून प्रत्येकजण सांगत होतं की तुमचा विजय निश्चित आहे आणि विजय तर सोडून द्या, एकदम त्रेपन्न हजारचा लीडने त्या ठिकाणी माझा पराभूत झाला. त्याच्यापेक्षा आश्चर्य म्हणजे बिडी घरकुलमधल्या एकाही बूथवर मला प्लस नाही आहे. विशेषतः पद्मशाली समाज जिथं आहे तिथं कुठल्याही बूथवर लीड दिसत नाही. ह्याच्यामुळं संशय येते की ह्याच्यात काहीतरी गडबड आहे. कारण असं काही कारणच नाही की माझ्या सगळे एकाच वेळी सगळेजण विरोधात जा जातील. त्याचं काहीही कारण नव्हतं आणि कधीही कुणीही तसं कुठेही व्यक्त केलेलं नव्हतं. मग अशा परिस्थितीत ही मतं चेंज झाली कशी, ह्याचा संशय येण्याचा मोठं कारण आहे. मा परवाच आमच्या प्रदेश कार्यालयाने सुद्धा मीटिंग बोलवली होती. प्रत्येक कॅन्डिडेटनी त्यांचे त्यांचे अनुभव सांगितले. प्रत्येक ठिकाणी तर आकडेसुद्धा चेंजेस आहेत. आता आमचे कार्यकर्ते थोडे नर्वस होऊन बाहेर पडले, त्यामुळं प्रत्यक्षात जे आकडे यायला पाहिजे होते की बाबा चेकिंगचे जे आकडे आहेत ते करेक्ट आहेत का नाही त्याच्यावर सुद्धा संशय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघितलं की सगळ्यात महाराष्ट्रामध्ये पाच वाजताचे आकडे वेगळे आहेत, सात अकरा रात्री अकराचे आकडे वेगळे आहेत आणि परत दुसऱ्या दिवशी परत आकडे वेगळे आहेत. मग अकरा वाजेपर्यंत सगळी संधी असताना, मशीन असताना असं कधीही बॅलेट पेपरनी चेकिंग करताना कधीही आकडे चेंज झाले नाहीत. मग व्ही व्ही पॅड म्हणजे ई व्ही एम मशीन असताना तर हे आकडे दहा दहा चेंज करायची गरज का पडते इलेक्शन कमिशनला, ह्याचा खुलासा काही होत नाही. आणि इलेक् निवडणुकीला फॉर्म भरायचं जे अमाऊंट आहे तर ती दहा हजार आहे आणि चेकिंगची मात्र आपण जर बघितली तर व्ही व्ही पॅड चेक करण्यासाठी त्याची अमाऊंट सत्तेचाळीस हजार दोनशे आहे आणि ती एका बूथला, आणि त्यात पाच टक्के बूथ मोजून मोजायचं जर म्हणलं तर पंधरा बूथ कमीत कमी आपल्याला मोजता येतील. आणि त्या हिशोबाने जर बघितलं तर ते आकडा परत दहा लाखापर्यंत जातोय. मग दहा हजार डिपॉझिट असताना मोजणीसाठी दहा लाख रुपये कशासाठी? हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आम्ही प्रदेश कार्यालयाच्या माध्यमातून कोर्टामध्ये हे गोष्टी रेज करणार आहोत की निवडणूक आयोगाचे हे काही संशयास्पद सगळे हे आहेत. बऱ्याच ठिकाणी आकडे जुळत नाहीत, बऱ्याच ठिकाणी स्वतःच्या घरातले स्वतःचे मतंसुद्धा त्या काही उमेदवारांना मिळाले नाही आहे. हे असे आश्चर्य आश्चर्यकारक काही आकडे समोर आलेले आहेत. मला वाटतं की अक्कलकोटमधला सुद्धा बंडगर नावाच्या उमेदवाराचं स्वतःचं मतसुद्धा त्याला तिथं दिसत नाही. जरी आपण म्हणत असलो की व्ही व्ही मशीनमध्ये काय नाही आहे, हरलेले लोक हे करतायत, मग हे सगळं त्याचं हे काय आहे, त्याचं हे सगळे जे आकडे जर बघितले तर त्याचा नेमकं काय हे काढायचं.
आणि आपल्याला माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर बिडी घरकुलमध्ये ठीक आहे, एखादा भाग एखादा एरिया मला विरोधात जाऊ शकेल. बिडी घरकुलचं सुरुवातीपासून पाणी आणण्यापासून जे काय करायचं तिथल्या मुलांना शिक्षणापासून सगळी सोय मी करून दिलेली आहे. मग एकदम सगळेच बिडी घरकुलवाले माझ्या विरोधात का जातील ह्याचं कारण काही समजत नाही आहे. आणि तुम्ही सर्वे करत होता, पोलीस डिपार्टमेंटचेही माझ्या संपर्कात होते, त्यांचंही होतं की तुमची सीट आलेली आहे, दहा पंधरा हजारने तुम्ही येता, तुम्ही सगळेजण फील्डमध्ये होता, तुम्हालाही म्हणजे असंच काहीच समजलं नाही आपल्याला कोणालाच, असं तर काही घडत नाही, पण जे घडलं आहे तर त्यामुळं मोठ्या प्रमाणात ह्या लढा देण्याची गरज आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही देतोय.
काय
आता आम्ही व्ही व्ही पॅटची चेकिंग त्यांना पत्र मागितलं आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही हाय ते बूथ चेक करत नाही, तुमच्या मशीन चेक करणार नाही, आम्ही नव्याने परत ती मशीन क्लीन करू आणि त्या तुम्हाला ज्या मशीन वाटतात त्या मशीनवर परत वोटिंग दहा दहा मतं द्यायचे आणि ती दहा मतं बरोबर पडली का नाही एवढंच फक्त आम्ही चेक करणार. म्हणजे ह्याचा अर्थ काय, आम्ही मागणी काय करतोय, जे प्रत्यक्षात झालेलं मतदान आहे ते बूथची मागणी करतोय, ती न देता तुम्ही नव्याने ते मशीनमध्ये वोटिंग करून मग ती त्याची चेकिंग करून देणार असेल तर त्या मोजणीला काही अर्थच नाही आहे. त्यामुळं हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत, ह्याच्यासाठी कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लढा देण्याची गरज आहे. कारण मला आठवतंय की ज्यावेळेस मध्य प्रदेशचे इलेक्शन झाल्या होत्या तिथे एक जवळचं माझे एस पी होते त्या बाँड्रीला, त्यांनी सांगितलं की मला सुद्धा कधी वाटत नव्हतं की ई व्ही एमचा घोटाळा आहे, पण मी बघत होतो आमचं जाणं येणं तिथं होतं बाँड्रीवर असल्यामुळं, आणि त्यावेळीसुद्धा म्हणजे वातावरण सगळं काँग्रेसचं असताना एकदमच वातावरण टर्न होऊन एकदम असाच जसा बा धक्कादायक निकाल आत्ता महाराष्ट्राचा लागला तसाच निकाल मध्य प्रदेशचा लागला. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं हरियाणाचं सुद्धा, म्हणजे छोटे छोटे राज्यला काही करायचं नाही आणि मोठे राज्य फक्त ताब्यात घ्यायचं आणि सगळीकडं आपली सत्ता वन हँड सत्ता कशी आणता येईल हे बी जे पीचं जे डाव चाललेलं आहे, जे चिटिंग चाललेली आहे ती चिटिंग कुठंतरी उड उघडकीस आणण्याची गरज आहे असं आता सगळ्याच पक्षाला वाटायला लागलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं आता एकनाथ शिंदेची जो अवस्था काय केली त्यांनी, म्हणजे थोडी मेजॉरिटी त्यांची आली की त्यांना वापर केला आणि त्यांना बाजूला टाकला आता, म्हणजे हाच पद्धतीने पूर्ण देशभरात त्यांचं हे प्लॅनिंग सुरू आहे की एक हाती सत्ता आणायचं आणि ते मला वाटतं डिक्टेटरशिपकडं आपला देश चाललेला आहे असं थोडक्यात म्हणायला काही हरकत नाही.
वैयक्तिक आपण कोर्टात जात आहेत किंवा पक्षाच्या माध्यमात?
पक्षाच्या माध्यमातूनही जातोय आणि वैयक्तिक पण आम्ही जातोय, कारण सगळ्यांनी जोपर्यंत ह्याच्यावर आवाज उठवला गेला नाही जाणार नाही तोपर्यंत हे होणार नाही. मला असं अजून एक माहिती मिळाली की डिपार्टमेंटमध्ये सुद्धा एक शंभर अधिकाऱ्यांची, पन्नास एक शंभर अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्या सगळ्यांनी असं हे केलं की बाबा पोलीस डिपार्टमेंटच्या की हे जे चाललेलं आहे ते काय फार लोकशाहीला घातक आहे आणि डिपार्टमेंटचं सुद्धा म्हणणं आहे की हे सगळं चाललेलं चुकीचं चाललेलं आहे.
डिपार्टमेंट म्हणजे कुठं?
माझ्या जवळच्या काही लोकांनी सांगितलं, आता काही गोष्टी मी ओपन करू शकत नाही.
सोलापूर नाही, सोलापूर महाराष्ट्र.
नाही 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 महाराष्ट्रातला हा विषय आहे. पण त्या लोकांची सुद्धा बैठक झाली आणि त्यांनी मला सांगितलं की आमची सगळ्यांची हे झालं आहे आणि सगळेजण आम्ही ह्याच्यात आहोत की आम्हाला वाटत होतं की ही सत्ता शंभर टक्के एकशे सत्तर एकशे ऐंशी महाविकास आघाडीचे सीट्स येतील आणि सत्ता चेंज होईल, पण हे जर आकडे बघितल्यानंतर आमचंसुद्धा डोकं चालत नाही असे एक जबाबदार पोलीस खात्याच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं मला.
अण्णा, पक्षाची भूमिका काय आहे? म्हणजे पक्ष तुमच्या पाठीशी आहे किंवा हां.
पक्षाने आमच्याशी ऐकू ऐकून घेतलेलं आहे. पक्ष म्हणाले की ठीक आहे, सगळ्यांचे हे घेऊन आम्ही मग तुम्हाला गरज असेल तर आम्ही वकील वगैरेची व्यवस्था करू असं पक्षाने स्पष्ट सांगितलं आहे. म्हणजे पक्षाच्या वतीने जर लढा द्यायचा असेल तर पक्ष त्याला तयार आहे.
आता सोलापूरच्या निवडणूक आयोग कार्यालयाकडे तुम्ही काही अ, तक्रार केली?
केलेली आहे. आता ते ई व्ही एमच्या दोनच मशीनचे चेकिंगचं हे दिलं आहे. मला त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की त्यांच्याकडनं मला लेखी पत्र अपेक्षित आहे की आम्ही असलेले मतदान मोजणार नाही, आम्ही फक्त तुम्ही त्याला काय म्हणतात सकाळी आपण ट्रायल घेतो ना,
हां. मॉक मॉक
मॉक पोलिंग.
मॉपपोल पद्धतीनेच आम्ही तुमच्या आता हे तुम्ही जे काय जेवढे पैसे भराल ते मॉपपोल पद्धतीनेच आम्ही मोजणी करणार आहे. ते मला लेखी पाहिजे, जे कोर्टात मला त्याचा उपयोग होणार आहे.
दिलेत का द्यायचं?
आणि नाही, आता मी अर्ज दिला आहे त्यांच्याकडे, एक दोन दिवसात त्याचं उत्तर. आज लास्ट डेट होता, मी कालच सगळं सबमिट केलेलं आहे. आणि शिवाय सगळ्या स बूथचे हे मागितले, काउंटिंग हे ते वगैरे सगळे बाकीच्या काही गोष्टी जे आम्हाला पक्षाने सांगितलं होतं त्या त्या गोष्टी मागणी केलेल्या आहेत वेळेत. त्यामुळे आता दोन चार दिवसात त्यांचे उत्तरं येतील, ते आल्यानंतर मग आम्ही पुढची स्टेप घेणार आहोत.
म्हणजे आता तुम्ही किती पैसे भरलात त्यांना?
आत्ता मी दोन बूथचे भरलेत फक्त, अठ्ठ्याण्णव हजार काहीतरी आहे, चौऱ्याण्णव हजार चारशे
जी एस टी सहित, जी एस टी सहित भरले.
रिसीट आहे, चौऱ्याण्णव हजार चारशे रुपये भरलेत ऑलरेडी. कारण हे फक्त ट्रायलला, कारण त्यांनी जर ती ओरिजिनल मशीन चेकच करणार नसतील तर ते पैसे भरण्यात पण पैसे काही उपयोग नव्हता, त्यामुळे ते काय भरलेलं नाही आहे.
हम्म,
ई व्ही एम मशीनची मोजणी करून द्या म्हणून पण मागणी केली, counting of E V M machine, म्हणजे पूर्ण टोटल बूथची काउंटिंग ती बरोबर टॅली होती का नाही.
हम्म,
आणि काही ठिकाणी त्यांनी दाखवलं आहे की सहा नंतर मतदान झालंय, पण जेवढे बूथ मी फिरत होतो तर जवळजवळ सहाला सगळे बूथमध्ये कोणच लोक नव्हते.
हम्म.
तुम्ही जर काही लोक तुम्ही पण फिरला असाल, सहाला जवळजवळ कुठेही रांग नव्हती कुठल्याही बूथला. मग सहाच्या नंतरचे आकडे कसे आले?
रात्री अकराला जे आकडे आले ते कुठून आले? आणि फार मोठा भ्रष्टाचार आहे, मोठा घोटाळा आहे. प्रत्येक घराघरात पैसे पोचवले गेलेले आहेत, मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप झालेलं आहे, जो लोकशाहीचा खून करणाऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. इवन तुम्ही बघितलं की स्वतः विजय देशमुख यांचे बंधू दोन्ही पैसे वाटताना पकडले होते. पोलिसांनी तिथंसुद्धा पार्सलिटी केली. त्या एका वकिलावर सा सा सोमा नावाच्या वकिलावर फक्त केस केली आणि त्या दोन्ही भावांच्यावर काहीही ॲक्शन घेतली नाही, ज्याचे व्हिडिओ ऑलरेडी तुमच्यासमोरपर्यंत आलेले आहेत. या अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की त्या सगळ्या संशयास्पद आहेत आणि ज्याच्यावर लढा देण्याची मला वाटतं गरज आहे. नाही तर आता ही जर असं असेल तर मग E V M E V M मशीनवरच जर निवडणुका होणार असतील तर याच्यापुढे निवडणुका लढण्यातच काही अर्थ राहणार नाही, लोकशाहीच राहणार नाही. नुसतं लढायचं, लोकांना राबवायचं, आपण राबायचं, पैशाचा हे अपव्यय, लोकांचा वेळ घ्यायचा, आणि जर त्यांच्यासारखा निकाल लागणार असेल तर लढायचं तरी कशाला? देऊ एकदा त्यांना सगळं, करू दे त्यांना कारभार त्यांच्या पद्धतीने तरी. उलट आम्ही तर मागणी केली की जे आत्ता दहा बारा नगरसेवक आमदार आमदार आमचे आलेले आहेत त्यांनी सुद्धा राजीनामा देऊन टाकावेत, करू दे त्यांना एक हाती सत्ता, काय फरक पडत नाही.
सर सोला
पर्टिक्युलरली तुम्ही बघितलं तर भाजपच्या कॅन्डिडेटच्या विरोधात झालेले नाही आहेत. इथं जे कॅन्डिडेट होते ते भाजपचे नव्हते. जिथं विजय तुम्ही झालाय म्हणून सांगताय तिथं एकही भाजपच्या कॅन्डिडेटच्या विरोधात आलेला नाही आहे.
माळशिरस.
माळशिरस एक अपवाद सोडता, आता तिथं तर विजयदादाची ताकदच आहे, सगळ्यांनाच मान्यच करावं लागेल ना.
तरी ते पहिल्यांदा एवढी काटेकी टक्कर झाली.
तरी पण एवढा कमी, हा एवढा एवढा कमी मतांनी तिथं हे झालं.
हां.
म्हणजे माझ्या हिशोबाने जवळजवळ फिफ्टीन पर्सेंट वोटिंगचा त्यांनी हिट केलेला आहे त्याच्यात, त्याच्यातून कोण वाचले तेवढे वाचले. आता एवढे माजी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरातसारखे आठ आठ वेळा निवडून आलेला माणूस पडतोय, रोहित दादासारखा माणूस बाराशे मतांनी येतोय, म्हणजे असा काय चमत्कार घडला तीन महिन्यामध्ये? जर लोक लोकसभेचे निवड निकाल बघितले आणि ह्याच्यात तीन चार महिन्याचाच फरक आहे, चार महिन्यात असं काय फरक पडला? लाडकी बहीणचं तर तुम्ही पण बघत होता की मी प्रत्येक ह्याच्यात कॉर्नर मिटिंगला किंवा भाषणात विचारत होतो, लाडकी बहीणचा फायदा किती लोकांना झाला, हात वर करा. मग त्यांनी सांगायचे की आम्ही एवढ्या लोकात, आता तुम्ही मतदान त्यांना करणार ना? नाही नाही म्हणायचे, अरे महागाई एवढी वाढवली. ही बायका स्वतः रिस्पॉन्स देऊन बोलत होते त्यावेळेस. मग त्या लोका काय लाडकी बहीण हे फक्त पुढं केलेलं एक हे आहे आणि त्याच्या नावाखाली बाकीच्या गडबडी केलेल्या दिसून येतात.
मोहोळमध्ये जो प्रकार घडला, दोन माणसं चौदा मोबाईल, असा प्रकार तुम्हाला इकडे सोलापूरला म्हणायचा आहे का?
आता काय ज्या गोष्टी आपल्याकडे आत्ता नाही आहेत त्यावर चर्चा करण्यात काय अर्थ नाही. मोहोळवाल्यांनी पकडलं त्यामुळे ते मोहोळला फायदा झाला असेल, पण आमच्याकडे तसं काही आमची यंत्रणा राब हे केली नाही. जर पैसे वाटलेले सुद्धा आमच्या लोकांपर्यंत आम्हाला समजलं नाही तर त्या बाकीच्या गोष्टी तर चेकिंग नाही. पण साधं काउंटिंगला आमचे लोक शेवटपर्यंत थांबले नाही तर काय कुणाला दोष द्यायचे. त्यामुळं ते ठीक आहे सगळ्या गोष्टी.
अण्णा, खास करून घरकुलमध्ये तुम्ही म्हणताय तुम तुम्ही अनेक वर्षापासून तिथं काम केलं, तुमचा बालेकिल्ला आहे.
नाही, ए टू झेड काम मीच केलंय.
घरकुलमध्ये म्हणजे किती तफावत तुम्हाला आढळून येते? म्हणजे सर्वच बूथवर भाजपला लीड आहे.
अहो सर्वच्या सर्व बूथवर नाही.
लोकसभेला काय परिस्थिती होती आणि आता काय?
लोकसभेला लोकांनी मला सांगितलं होतं आम्ही राम मंदिरला मतदान करणार आहे, आणि मी ते त्याच्या कॅन्डिडेट प्रणिती शिंदेना पण सांगितलं होतं की घरकुलमधनं आपल्याला लीड मिळेल अशी अपेक्षा करू नका.
हा,
प्रणिती शिंदेनी सुद्धा सांगितलं होतं की नाही बरोबर आहे तुमचं अण्णा, माझ्या पण एरियामध्ये तेलुगू भाषिक लोक सगळे हिंदुत्व हिंदुत्वच करतायत, त्यामुळं.
आता सर्वच बूथवर लीड आहे.
आणि त्याच लोकांनी मला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या वेळेस आम्ही काम करू, आणि त्या लोकांनी माझ्याबरोबर ओपनपणे काम केलंय. असं बी नाही की करतो म्हणले आणि केलं नाही. ते ओपन आमच्याबरोबर काम करत होते, सगळ्या मंडळाचे लोक माझ्याबरोबर ओपन होते. इवन अनेक संघटनेनी मला त्या बाहेरच्या सुद्धा, इवन हिंदुत्ववादी संघटनेनी सुद्धा मला पाठिंबा दिला. अनेक व्यापाऱ्यांनी सांगितलं की नाही हो बदल पाहिजे, काहीच काम झालेलं नाही. आणि हे तुम्ही पण प्रत्येक ठिकाणी बघत होता, प्रत्येक जण म्हणत होतं की नाही बदल पाहिजे, प्रत्येक जण म्हणत होता तुतारी वाजवणार, कारण प्रत्येकाला चेंज पाहिजेच होता. आता जर I T park सारखा विषय जर लोकांना नको असेल आणि मला मी जर एवढ्या मताने पडत असेल आणि जर खरंच जर लोकांनी करत असेल तर मग मी कशासाठी हे राबायचं, कशासाठी मग I T park तरी आणायचं आणि कशासाठी मग सगळ्या गोष्टी करायच्या, कशासाठी मी एवढ्या शाळा काढल्या, काय उपयोग त्याचा. बीडी घरकुल भागात जर त्यांचे मुलं आज एवढ्या मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत, उलट काही लोक मला फोन करून सांगितलं आम्ही तुमच्यासाठी खास मतदानाला आलोय, ही गेली कुठं मतं? जी लोक माझ्या शाळेत शिकलेली आहेत ती आज मोठ्या मोठ्या पदावर आहेत, ती लोक मतदानाला स्वखर्चाने आली आणि त्यांनी मला फोन केले, अनेक फोन माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहेत. मग ते मतं जातात कुठं? हे सगळं संशयास्पद आहेच. मी पण आत्तापर्यंत मला पण वाटत नव्हतं की एम वगैरे मशीन वगैरे असं काय हे नसतं म्हणून, पण मला मध्य प्रदेशच्या वेळेस सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर आपण बघितलं कालच्या ह्याच्यात सुद्धा, आणि आत्ता तर क्लिअर आम्हालाच स्वतःलाच अनुभव आला. ठीक आहे, मी समजू शकलो असतं बीडी घरकुलला प्लस मिळाला आणि बाकीच्या ठिकाणी नाही. अहो सुरेश पाटील एवढं जीव तोडून लोकांना सांगितलं, रडून सांगितलं, माझ्यावर विष घातलं म्हणून सांगितलं, तिथं मतं मिळत नाहीत, तिथं नऊ नऊ दहा दहा नऊ नऊ हजारचा लीड मिळत आहे. म्हणजे असं न पटणाऱ्या काही गोष्टी आहेत.
जे आपल्याला म्हणजे काही जरी झालं तर मान्य करता येत नाही अशा गोष्टी घडलेल्या आहेत. त्या जरी आपण हाय नाही काय जरी म्हणत असलो, पराभव झाला की लोक असं म्हणतात हे जरी म्हणत असलो, ही फॅक्ट्स काय आहेत? फॅक्ट्स एका बाजूला दिसत आहेत की बाबा जिथे एवढं भावनिक होऊन आता बिज्जू प्रधान आहे त्या दिवशी तर त्याचं भाषण तुम्ही ऐकलं असेल तर एक तास दीड तास त्यांनी बोलले स्वतः, आणि इतकं भावनिक शेवटी ते जमिनीवर लोळले एवढ्यापर्यंत भाषण केलं. मग असे माणसं दगा कसे देतील हो? असे माणसं दगा देतील असं वाटत नाही ना स्वप्नात सुद्धा. ह्या लोकांनी जीव तोडून काम केलंय खरं तर. हे सगळं मशीन अँड मॅनेजमेंट आहे आणि त्यामुळं त्याच्यावर लढा देण्याची गरज आहे. आता मला पाच वर्षात हे मिळते का नाही मिळते ते महत्त्वाचं नाही, पण कुणीतरी आता ही आवाज जर नाही उठवलं तर ही कायम मग पाच पंचवीस वर्ष यांनी हलणारच नाहीत. मग त्याच्यासाठी लढा देण्याची ही गरज आहे मला वाटतं ही. आणि त्यामुळे सगळ्याच पक्षांनी आता ठरवलंय, सगळ्यांनी एकत्र येऊन लढा देण्याचं ठरवलं.
म्हणजे निवडणूकच रद्द करा असे.
मग कशाला करायच्या? टाइम वास्ट, टाइम वेस्ट, सगळा हे वेस्ट, सगळा एवढा खर्च निवडणुकीचा, सरळ सरळ जाहीरच करून टाकायचा ना. त्यांनी जर अशा पद्धतीने खोट्या पद्धतीने जर निवडणुका लढत असतील आणि बरं एवढं आम्ही सांगतोय, मग ठीक आहे ना, तुम्हाला ते ह्याच्यावर घ्यायचं नाही मान्य आहे थोडा वेळ आपल्याला, कुठल्या बॅलेट पेपरवर घ्यायचं नाही, मग तुम्ही व्हीव्हीपॅट सगळ्याचे चेक करा ना, काय अडचण आहे तुम्हाला? व्हीव्हीपॅट कोर्टाने सुद्धा, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला निकाल दिलेला आहे का नाही तसा की सगळे चेकिंग करा म्हणून? मग त्याच्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये कशासाठी मागताय तुम्ही, आणि ते एका बूथला? म्हणजे लोकांनी मागणी करू नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे ना. तुम्ही जर स्वच्छ असेल, तुम्हाला जर त्याच्यात काही घोटाळा नाही असं जर म्हणायचं असेल तर द्या ना, चेकिंग करा ना, काय एक दिवसच जाईल ना, रिचेकिंग करायला किती वेळ जाणार आहे, एक दिवसच जाईल ना. मग एवढे दिवस तुम्ही इलेक्शनसाठी राबवता, मग एक दिवसात नाही काय असं फरक पडणार आहे? तुम्ही जर क्लिअर असाल, स्वच्छ असाल तर हे सगळ्या गोष्टी करायची काही गरजच नाही आहे. आणि मला तर वाटत आहे की आता ह्याच्यापासून जर व्हीव्हीपॅटचं सुद्धा आता काही डेमॉन्स्ट्रेशन आले की दिसताना ते केळी आणि सफरचंदचं, मला वाटतं तुम्ही तुमच्याकडे पण आला असेल, तसं जर असेल तर उलट दोन हे ठेवा, शिक्के पण मारायला ठेवा आणि पॅ पॅड हे मोजा पहिला, डाऊटफुल वाटलं तर ते मोजा, नसेल तर काही संबंध नाही. एकदा लोकांना क्लॅरिटी तर येऊ द्या ना. बरं, आमच्यात संशय आहे त्याच्यात खरं असेल, तथ्य असेल नसेल तो नंतरचा भाग, पण लोकांना क्लॅरिटी तुम्ही द्या ना. जनतेला तुम्ही जर एवढ्या लाख लोकांना, देशातल्या जनतेला जर तुम्ही क्लॅरिटी देणार नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा? आमचं म्हणणं आहे ते बरोबर आहे का नाही बरोबर नंतर ठरवू. समजा घरकुलवाल्यांनी मला नाकारलं असेल तर सोडून देतो राजकारण, पण नाकारलंय का खरं हे तरी समजलं पाहिजे ना मला.
जर घरकुलच्या भागात जर मला लीड मिळत नसती तर मला राजकारण करण्याचा अधिकारच नाही राहिला असं मला म्हणावं लागेल. आणि तसं जर वस्तुस्थिती आहे ती तरी एकदा क्लिअर होऊ द्या ना एकदा. हा बाबा नाहीच लोकांनी तुम्हाला नाकारलंय, होऊ द्या ना मग ती तर एकदा क्लिअर. तसं काहीच क्लिअर होऊ देत नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा? आणि मग कारण तरी पाहिजे, मला घरकुलनी नाकारण्याचं काहीतरी कारण पाहिजे का नाही? आजपर्यंत जेवढ्या डेव्हलपमेंट घरकुलच्या झाल्यात ए पासून झेड पर्यंत मी केल्यात. ठीक आहे, या दोन तीन वर्षात तुम्हाला दोन तीन वर्षाचा जो निधी मिळाला त्याच्यातून एक चार रस्ते केलं म्हणजे घरकुलचा डेव्हलपमेंट केला असं होत नाही ना. तुम्ही तुम्ही एक चारच रस्ते केलेत, तुम्ही काय कुठलं पाईपलाईन केली नाही, कुठलं ड्रेनेज लाईन केली नाही, हंड्रेड पर्सेंट सगळी कामं मीच केली आहे. वीस हजार घर वीस लाख रुपये झाले आणि ते लोक मला कशाला नाकारतील? त्याचं कारण तरी समजलं पाहिजे की मला. जे वीस हजारला घर मिळालं त्यांना त्याची आज किंमत वीस लाख रुपये झाली. ही प्रत्येक भाषणात सुद्धा मी बोलत होतो. मग त्याचं कारण तरी काय आहे बाबा? वीस लाख रुपयाचं प्रॉफिट करून देऊन सुद्धा जर माझ्यावर लोक नाराज होत असतील तर ती नाराजी तर कळली पाहिजे ना, कमीत कमी मला कळली पाहिजे का नाही? मग मला राजकारण करायचं का नाही ते ठरवता तरी येईल. पण ती काहीच न कळता तर आपण असंच नुसतं मुख घेऊन गप बसलो तर ते मला वाटतं सगळ्यात मोठा अन्याय होणार आहे. आणि अन्यायाच्या विरोधात जर आपण लढलो नाही तर भविष्यात राजकारण देशाचं संपून जाईल.
अण्णा, तुम्ही मशीनला दोष देता, ठीक आहे, पण ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यात राजकारण महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळतं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली, जसं दक्षिणमध्ये झालं तसं मध्यमध्ये किंवा पंढरपूरमध्ये, सोलापूर म्हणजे तुमच्या उत्तरमध्ये
अहो मला सगळं मान्य आहे तुमचं, मला फक्त घरकुलचं उत्तर द्या.
हा हम्म
घरकुल माझ्या विरोधात का जाते?
हम्म
का महाविकास आघाडीचं तिथं घरकुलचं कोणाचं प्राबल्य होतं का? माझ्याशिवाय घरकुलला प्राबल्य कोणाचंच नाही, त्यामुळे ह्याचा इफेक्ट मला व्हायचा घरकुलला काही कारणच नाही. तुम्ही जे म्हणता ते मान्य आहे मला थोड्या ठिकाणी,
अण्णा, त्या दिवशीच तुम्ही मत काउंटिंग काउंटिंग ज्यावेळेस होती ना काउंटिंग, त्यावेळेसच घरकुलच्या मतपेट्यांवर तुम्ही रिकाउंटिंग केलं असतं तर तुम्हाला कळालं असतं.
किंवा घोंगडे वस्तीत सुद्धा बघितलं आपण. हा
आता फक्त दहा मत
मागणी केली की पाच पाच ठिकाणी त्यांनी चिठ्ठ्या टाकून केल्या ना, घरकुलच्या सगळे बूथ मोजले नाहीत त्यांनी. मग तो मोज मोजता येत नाही म्हणजे
ते फ्री झालं असतं का त्यावेळेस? अगर काउंटिंग अगर तुम्ही रिकाउंटिंग हे केलं असतं तर ते फ्री झालं असतं का?
हम्म एकदा का दोनदा फ्री आहे ना, तर तिथंच लगेच मोजून देतो.
त्याचा अर्ज दिलाय आम्ही, त्यावेळेस सुद्धा रिकाउंटिंगचा अर्ज दिलाय, त्यांनी नाही केले. त्यांनी पाचच बूथचं चिठ्ठ्या टाकून ते बी काढले आणि त्या पाचच बूथचं चेकिंग केलं तिथं.
तिथं काही आढळलं नाही.
नाही
पण अण्णा, याच्यामध्ये बराच वेळ जाणार आहे, मग सुप्रीम कोर्ट म्हणजे तुम्ही कोर्टात जाणार आहे,
जाईल ना, पण कुठंतरी ही वाचा कुणीतरी फोडण्याची गरज आहे का नाही? आता मध्य प्रदेशला गप बसले म्हणून आता त्यांनी हरियाणाला केलं, हरियाणाला गप बसले म्हणून त्यांनी आता महाराष्ट्राला केलं, तर महाराष्ट्र गप बसला तर उद्या बिहारला करतील. मग सगळीकडे ते एक एक मोठे मोठे राज्य जर अशाच पद्धतीने करत जात जातील तर देशातलं हेच डिक्टेटरशिपच येईल ना डायरेक्ट,
म्हणजे मशीनमुळे तुमचा पराभव झाला एवढं थोडक्यात म्हणायचं.
शंभर टक्के. नाही चाल तर मला एक्सप्लेन करा ना, कोणी पण करा, तुम्ही करा, चला मला घरकुलला का मतदान पडलं नाही तुम्ही एक्सप्लेन करा, कुणीही करा.
ठीक आहे बाबा, काही लोक हे केले असतील, दगा दिले असतील, हे केले असतील, आमच्या महाविकास आघाडीचे एकत्र आले नाही वगैरे वगैरे काही कारणं ठीक आहे, थोडेच वेळ मान्य करतो. घरकुलला महाविकास आघाडीचा पण काही संबंध नाही. तिथे एकतर भाजप आहे नाही तर आम्हीच आहे, कोठे फॅमिलीच आहे तिथं वैयक्तिक. मग तिथं जर माझे आठ आठ सीट पाच पाच हजारनी येतात आणि लगेच असं काय चमत्कार होतं की महेश कोठेला सगळ्याच्या सगळ्या बूथवर, मी समजू शकतो विभाग एखाद्या एरियात मला काहीतरी माझं काम झालं नसेल, काहीतरी लोकांची नाराजी असेल, काहीतरी असेल, तसं पण नाही. पण मुस्लिमच्या जवळजवळ सहा हजार मतदान झालंय घरकुलमध्ये, मग ती गेलं कुठं? हा मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे तिथं पण. ठीक आहे बाबा, पद्मशालीने नाकारलं, बाकीचे कशासाठी नाकारतील? बरं, पद्मशालीला कशाला नाकारायची गरज आहे? मी त्यांच्यासाठी हॉल बांधले, प्रत्येक ग्राउंड चांगलं करून दिले, तुमच्या त्या जांढरा समाज आमचा जो आहे कुरण शेट्टी, त्याला हॉल बांधून दिले परवाच, हल्ली महाराजांना हॉल बांधून दिले, दोन तीन ह्यांच्या गणपती मंदिरांना हॉल बांधून दिले, देवी मंदिरला हॉल बांधून दिले.